नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कोणत्याही साडीवर अतिशय सुंदर दिसणारी फुगाबाही आज आपण बघणार आहोत. प्रत्येक साईजनुसार तुम्ही ही ट्राय करू शकता. इथे चौतीस साईज आहे तर घडी साडेआठची घेतली, बत्तीससाठी पण घडी साडेआठचीच घ्यायची आहे. त्यानंतर छत्तीससाठी नऊची घ्यायची, अडतीससाठी साडेनऊची घ्यायची, चाळीससाठी दहाची घडी घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर साडेदहाची बाही आहे, त्याच्यात अर्धा इंच मिळून फक्त अकरा इंचावर लाईन करून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर इथं आता कॅप जी हाईट आहे ती तीन इंचाची घ्यायची, एक लाईन द्यायची, म्हणजे साधी बाही आपण आधी आखून घेणार आहोत लक्षात येण्यासाठी. दोन इंचावर खून, मध्यवर्ती पाऊण इंचावर खून आणि फुगीर आकार आपण दोनला मिळून घ्यायचा. ही साधी बाही झाली आपली. हा, आता बघा फुगा घेण्यासाठी वरती तीन इंचावर खून केली, त्याच्या पुढे दीड इंच आणि जी लाईन आहे त्याच्या पुढे तीन इंच. सोपा आहे, तीन वरती तीन, त्याच्या पुढे दीड, खाली तीन आणि हा आकार फक्त असा पहिल्या आकाराला मिळून घ्यायचा आहे. बघा झाली, किती सोपी आहे. याला दुसरा आकार द्यायचा नाही. आता साडेपाचवर दंडघेर आहे, त्याच्या पुढे दोन इंच ठेवून एक तिरकी लाईन द्यायची. बाकीचा कपडा कट करायचा आहे आणि जो आकार आपण आखून घेतला ना तो या पद्धतीने कट करायचा आहे. किती सोप्या पद्धतीमध्ये ही फुगाबाही आपली तयार झाली बघू शकता. आता फिटिंग किती आहे साडेआठवरती, म्हणजे आपल्याला साईज किती आहे साडेआठ. मग तुम्ही साईजनुसार ज्याची नऊ आहे त्यांनी नऊ घ्यायचे, आठ आहे त्यांनी आठ घ्यायचे. आपण साडेआठ घेतली म्हणजे चौतीससाठी घेतली. आता आहे अस्तरवर तशी आपण कट करून घ्यायची कपड्यावरती. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये कोणत्याही साईजनुसार तुम्ही ही बाही ट्राय करू शकता. फक्त घडीमध्ये तुम्हाला अर्धा अर्धा इंच बदल करायचा आहे. झटपट होते, मस्त दिसते आणि अगदी कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता, इतकी सुंदर दिसते. साडी डिझायनर असू द्या, पैठणी असू द्या, सिल्क असू द्या, तरी ट्राय करू शकता. एवढी सुंदर ही बाही आपली तयार होते. खाली कपडा, त्यावरती अस्तर, अर्ध्या इंचाची शिलाई, तिरकी कातर. त्यानंतर समोर अस्तर घेऊन दापटीप देऊन आतमध्ये आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. आता वरती जो कलर आहे बघा नारंगी दिसतोय, तर वरती शिलाई द्यायची असेल तर देऊ शकता, नाहीतर फक्त अशी दुमडून तुम्ही व्यवस्थित प्लेन करून घेऊ शकता. बघा मी शिलाई नाही दिली. आता वरच्या बाजूला आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने प्लेन बाही करून त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. त्यानंतर जो वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. आता मध्यावरती थोडंसं कट मारूया. इथे बघा मी कट न मारता खडूनी खुणा केलाय, कारण इथे आपला कट होता तो व्यवस्थित दिसावा म्हणून. आता बाहेरच्या बाजूनेही आपण खुणा केल्या त्या दोन्ही बाजूला करून घ्यायचे. चार चून या ठिकाणी मी घेतलेले आहे, चार एकाच बाजूनी चार घेतले, बघू शकता जिथे खडूची खूण आहे तिथपर्यंत चार, आणि परत क्रॉसमध्ये त्याच्याकडे त्याचं बाजू आली पाहिजे, त्या चूनकडे याची बाजू गेली पाहिजे, अशा चार घेतले.
आता बघा जो आकार आहे ना तो बघा कसा राऊंडमध्ये करून घ्यायचा, वर खाली नाही होऊन द्यायचा, नकळत थोडं झालं तर काही हरकत नाही, पण सारखा करून घ्यायचा. म्हणजे काय होतो, फुगा जास्त फुगला जातो आणि छान दिसतो. तर बघू शकता या ठिकाणी आता हे थोडंसं नॉर्मल कट केलं. फुगा बघू शकता किती छान आलाय. काही ना जर जास्त फुगा हवा असेल तर त्यांनी साडेतीनवर उंचवटा घ्या, म्हणजे जो आपण तीनचा घेतला तो साडेतीन, पण ही पुष्कळ होते, एवढा छान असा दिसतो हा आणि मस्त अशी बाही तयार होते. थोडासा खोल भाग आता या ठिकाणी आपण आखून करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नॉर्मल थोडासा खोल करून या ठिकाणी तो कट करून घ्यायचा आहे. बघा किती सोप्या पद्धतीमध्ये ही बाही आपली तयार झाली. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं वीस. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.